अंजाळे येथील बसस्थानकावर थांबलेल्या बसच्या जवळ येऊन एका चारचाकी वाहन चालकाने थेट बस चालकाशी वाद घातला. सदर बसमध्ये जाऊन चालकास तू मला साईट दिली नाही, तू मला धडक देत होता असे सांगून चालकाला धक्काबुक्की करीत शिवीगाळ केली. या वादामुळे सुमारे अर्धा तास दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागत वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ही घटना रविवार दिनांक सोळा february रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली असून याबाबत yawal पोलीस ठाण्यात सोळा february रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता अंजाळे येथील नागरिकांनी तक्रार दिली आहे. अंजाळे येथील बसस्थानकावर रविवारी सकाळी yawal येथून भुसावळ जाणारी बस थांबली होती. या बसजवळ चारचाकी वाहन क्रमांक एम एच तेरा सी यू शहाऐंशी झिरो सहावरील अज्ञात चालक आला. त्याने त्याची कार बाजूला लावली आणि थेट एस टी बसच्या चालकाशी तू मला लवकर साईट का दिली नाही, तू मला धडक मारत होता असे सांगत वाद घातला आणि थेट बसमध्ये जाऊन चालकाला धक्काबुक्की करीत त्याला शिवीगाळ केली. सुमारे अर्धा तास हा वाद बसस्थानकावर चालल्यामुळे दोन्ही बाजूने विविध प्रकारच्या वाहनांच्या रांगा लागून या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. वाढलेला वाद अंजाळे येथील नागरिकांनी मध्यस्थी करून मिटवला. मात्र अशा प्रकारे झालेल्या वादामुळे निर्माण झालेली वाहतूक कोंडी आणि गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या अनुषंगाने अंजाळे येथील नागरिकांनी yawal पोलिसांकडे सकाळी घडलेल्या या घटनेबाबत संध्याकाळी तक्रार दिली आहे.